नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये या दिवशी जमा होणार. चला तर बघू मित्रांनो, कधी जमा होणार. नमो शेतकरी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारच्या हप्त्याची शेतकऱ्यांच्या प्रतीक्षा होती. अंदाजा सुमारे ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. यामुळे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना महत्त्वाचा आर्थिक मदत मिळेल. ही निधी शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यास सहाय्य करेल. केंद्र आणि राज्य सरकारचा संयुक्त प्रयत्न. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे अनेक प्रयत्न करत आहेत. पी एम किसान योजना केंद्र सरकार अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात, जे त्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक मदत प्रदान करते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देणे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजना राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना अतिरिक्त सहा हजार रुपये देऊन त्यांना सहकार्य करत आहे. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली आहे आणि त्यांना प्रत्येक शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी मदत मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धोडे थोडे अधिक संरक्षण मिळते. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदतीचा फायदा. दोन्ही योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण बारा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम दोन हजारच्या तीन हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या रकमेचा वापर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधी आवश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी होतो. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळतो आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चाची सोय होऊ शकते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. शेतकऱ्यांना या प्रकारे थेट मदतीचा फायदा मिळतो, त्याचे जीवन अधिक सुलभ बनते. या प्रकारच्या योजनेचा दीर्घकालीन फायदे देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरतात. दोन्ही योजनांचा एकत्रित फायदा. नमो शेतकरी योजना आता पी एम किसान योजनेशी संलग्न केली गेली आहे. याचा मुख्य फायदा म्हणजे पी एम किसान योजनेत समाविष्ट असलेले शेतकरी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी अधिक सुलभ आणि कार्यक्षम झाली आहे. शेतकऱ्यांसाठी एकत्रित लाभ मिळण्याचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा अंतर्गत नोंदणी केली आहे त्यांना एकाच वेळी दोन्ही योजनेचा लाभ मिळू शकतो. या पद्धतीने शेतकऱ्यांना अधिक मदत मिळू शकते. योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शकता आणि त्वरित होईल. हप्त्याचे वितरण वेळेवर होण्याची आशा.
पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याच्या रक्कम दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. या हप्त्याची जमा तारीख ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ होईल. यासाठी सरकारने सुमारे एक हजार नऊशे कोटी रुपये निधी तरतूद केली आहे. या निधीचा उद्देश शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मदत करणे आणि शेतकऱ्यांना मिळणारा हप्ता या त्यांच्या कृषीविषयक उपक्रमांना चालना देईल. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी मदत. जर हा हप्ता वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला तर त्यांना खरीप हंगामात पेरणी, खते आणि मजुरीसाठी आवश्यक असलेली का आर्थिक मदत मिळू शकते. सध्या अनेक शेतकरी या निधीच्या वाटेवर आहेत, कारण अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हवामानातील अनिश्चिततेमुळे त्यांना दुरुस्ती आणि इतर शेतकी खर्च उचलण्यात अडचण येत आहे. या हप्त्यामुळे त्यांना उभारी मिळू काही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आशा आहे. शेतकऱ्यांना वित्तीय मदत देण्याच्या या प्रयत्नामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. यामुळे त्यांना आगामी हंग हंगामात कामाला सुरुवात करणे सोपे होईल. अफवापासून सावधगिरी राखणे. गेल्या काही हप्त्याच्या वि विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन ढासळले आहे. सध्याच्या स्थितीत त्यांना त्वरित आर्थिक सहाय्याची आवश्यक आहे आणि त्यामुळे प्रत्येक शेतकरी सा सरकारच्या अधिकृत घोषणेसाठी उत्सुक आहे. अशी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना अफवापासून दूर राहून फक्त अधिकृत माहितीवर विश्वास ठेवायला हवे. या कठीण काळात सरकारची घोषणा लवकर होईल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. शेतकऱ्यांनी आता योग्य मार्गदर्शनासाठी अधिकृत स्रोतात लक्ष केंद्रित करावे. अफवावर अडचणी वाढू शकतात, त्यामुळे प्रत्येकाने शहानिशा करून निर्णय घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.